राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी पहिलीच अतिशय महत्त्वाची बातमी, माणिकराव कोकट यांची महत्त्वाची घोषणा पाहायला मिळत आहे. आता शेतीमध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी दरवर्षी 5,000 कोटी रुपये देणार अशी घोषणा कृषीमंत्री माणिकराव कोकट यांनी केली आहे. भारत चौथ्या क्रमांकाची जागतिक अर्थशक्ती, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारताची ऐतिहासिक घोडदौड, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन. भारत आता चौथ्या क्रमांकाची जागतिक अर्थशक्ती. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना 43 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले आहे. बार्शी या ठिकाणी 114 कोटी रुपये, करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांना 9 लाख रुपये, माढा तालुक्यातील शेतकऱ्यांना 14 कोटी रुपये, माळशिरस या ठिकाणी 1 कोटी रुपये, मंगळवेढा या ठिकाणी 14 कोटी रुपये, मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना 22 कोटी रुपये, पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी 2 कोटी रुपये, सांगोला या ठिकाणी 5 कोटी रुपये, उत्तर सोलापूर या ठिकाणी 35 कोटी रुपये, दक्षिण सोलापूर या ठिकाणी 18 कोटी रुपये अशी रक्कम आता वाटप सुरू झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. यामध्ये तुमच्या देखील तालुक्याचा समावेश असू शकतो. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. अवकाळी पावसाने हाहाकार, रस्त्यांना नद्यांचे स्वरूप, भातासह कांदा शेतीचे नुकसान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. अजून अवकाळी पावसाची शक्यता कायम. मोसमी पाऊस महाराष्ट्रामध्ये वेगवान प्रवास, 12 दिवस आधीच आगमन झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. हवामान विभागाने देखील आता घोषणा केली असून आता राज्यामध्ये 12 दिवस आधीच मान्सूनचे आगमन झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी डीएपी खतास पर्यायी खते वापरावेत. चालू खरीप हंगामामध्ये आता शेतकऱ्यांनी डीएपी खतास पर्यायी खते वापरावेत असे आवाहन आता शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी, सोयाबीन पेरणीसाठी घरचेच बियाणे वापरा, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान. उत्पादन खर्चामध्ये बचत, आता राज्यातील शेतकऱ्यांना पेरणीसाठी घरचे बियाणे वापरण्याचा सल्ला. नुकसान भरपाई लाभासाठी ॲग्रीस्टॅक बंधनकारकच, बनावट शेतकऱ्यांना बसणार आता आळा, निधी देखील वाचणार, राज्य सरकारची महत्त्वाची घोषणा. नाफेडने थेट कांदा खरेदी सुरू करावी, शेतकऱ्यांची मागणी. आवक वाढल्यामुळे दरामध्ये घसरण, शेतकरी आता आर्थिक अडचणीमध्ये असल्याचे देखील चित्र. बहुतांश शेतीमालाला मिळेना हमीभाव, रिझर्व्ह बँकेचा अहवाल, देशातील महागाई कमी झाल्याचा देखील दावा.
तुम्ही अडचणी सांगा, आम्ही तर सोडवायला बसलोच, प्रगतशील शेतकरी परिसंवादामध्ये राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची ग्वाही. पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे तातडीने पंचनामे करा, मकरंद पाटील यांचे आदेश पाहायला मिळत आहेत. राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता पंचनामे करण्याचे मकरंद पाटील यांचे आदेश. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर काहीच काळजी करू नका. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. सध्या तरी आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 115 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता, तर त्यापैकी आतापर्यंत 79 कोटी रुपये जमा झाले असून अजून 36 कोटी रुपयांचे वाटप सुरू. शेतकऱ्यांकडील सोयाबीन 4,500 रुपयामध्ये, सोयाबीनचे बियाणे मात्र 8,000 रुपयांच्या पुढे. 80% शेतकरी वापरतात घरचेच बियाणे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बाजारभाव आणि बियाणांचे दर यामध्ये आता वर्षानुवर्षे मोठी तफावत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता घरचे बियाणे वापरण्यावर शेतकऱ्यांचा अधिक भर पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता 80% शेतकरी घरचेच बियाणे वापरत असल्याचे चित्र. बाजारामध्ये तुरीचे दर गडगडले, उत्पादक शेतकरी संकटामध्ये. 8 दिवसांमध्ये प्रति क्विंटल 800 रुपयांची झाली घसरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बाजारामध्ये तुरीच्या दरातील घसरणीमुळे राज्यातील तूर उत्पादक शेतकरी आता संकटामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. 8 दिवसांमध्ये प्रति क्विंटल 800 रुपयांची घसरण झाली असल्याचे चित्र. लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही, त्यांच्यामुळेच निवडून आलोय, अजित पवार यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळण्याची देखील शक्यता. खतांबरोबर बियाणेही महागले, शेतमालाला मात्र कवडीमोल दर. महागाईने शेतीचे आर्थिक गणिते बिघडणार, शेतातील खर्च वाढणार, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता खतांबरोबर बियाणेही महागले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या तरी आता लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 246 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला होता. यापैकी लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 227 कोटी रुपये जमा झाले असून अजून 19 कोटी रुपयांचे वाटप लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 178 कोटी रुपयांचा पीक विमा राज्य सरकारने मंजूर केला होता. तर यापैकी 172 कोटी रुपयांचा निधी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला असून अजून 5 कोटी रुपयांचे वाटप हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न करणाऱ्यांना गावबंदी करण्याचे आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यास आता तीव्र आंदोलन करण्याचा देखील इशारा बच्चू कडू यांनी दिला असून आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न करणाऱ्यांना आता गावबंदी करा असे देखील आता शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी महसूलचा महत्त्वाचा निर्णय, शेतरस्त्यांना मिळणार आता कायदेशीर मान्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा देखील महत्त्वाचा निर्णय झाला असून आता शेतकऱ्यांना देखील मोठा लाभ होणार आहे. जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मागणीच्या कपाशी बियाणांचा पुरवठा कमी, बियाणांच्या 3 लाख पाकिटांची मागणी, पुरवठा केवळ 75,000 पाकिटांचा तुटवडा आता भासणार. अकोला जिल्ह्यातील चित्र. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये देण्यामध्ये येत आहे. 3 समान हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार असून आता लवकरच आगामी हप्ता मिळणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे. खरीपाची लगबग, खते मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल, कंपनी डीलरच्या नावे बोटे मोडून विक्रेते नामनिराळे. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगाम ही तोंडावर आला असून आता शेतकऱ्यांना खरीपाची लगबग असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. मात्र आता अनेक ठिकाणी खते मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल होत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता बुलढाणा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने पीक विम्यापोटी तब्बल 318 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 316 कोटी रुपयांचे वाटप झाले असून अजून आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती उर्वरित 2 कोटी 42 लाख रुपयांचे देखील आता वाटप करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, अर्ज तरी सादर करा, निवड होताच मिळणार अनुदान. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांनी फळबाग लागवडीकडे वळावे असे आवाहन आता राज्य सरकारद्वारे शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. यासाठी राज्य शासनाकडून अनेक अनुदानाच्या योजना देखील आता राबवल्या जात असून आता राज्यातील शेतकऱ्यांना फळबाग लागवड करून अनुदानाचा लाभ घेण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांचा देखील मोठा फायदा होणार असल्याचे चित्र आहे.
जिल्ह्यातील 1,75,000 शेतकऱ्यांकडे फार्मर ID. Gondia जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले तरच आता शासकीय योजनांचा लाभ मिळणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून थेट शासकीय योजनांचा लाभ मिळेल. पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. आता वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी राज्य सरकारने 88 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता, तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 175 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यानुसार आता वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली असल्यामुळे आता अनेक शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळाला असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे वीज वितरणाला आदेश. वीज पुरवठा न दिल्यामुळे ग्राहक आयोगाचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यामध्ये येणार असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. वीज पुरवठा न दिल्यामुळे आता ग्राहक आयोगाचा निर्णय. महत्त्वाची बातमी, शासकीय योजनाच्या लाभासाठी फार्मर ID आता बंधनकारक करण्यामध्ये आले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर आता नुकसान भरपाईच्या लाभासाठी देखील आता फार्मर ID बंधनकारक करण्यामध्ये आला आहे. पीक कर्ज वाटपाला प्रशासनाने समन्वय ठेवावा. चालू हंगामामध्ये आता प्रत्येक शेतकऱ्याला पीक कर्ज मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासनातील अधिकारी व बँकांनी समन्वयाने काम करावे असे आदेश पाहायला मिळत आहेत. आता चालू हंगामामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पीक कर्ज मिळवून देण्यासाठी देखील आता राज्य सरकारचे प्रयत्न पाहायला मिळत आहेत. खरीप हंगामासाठी देखील आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज असल्याचे पाहायला मिळत आहे. यंदा राज्यामध्ये 145 लाख हेक्टरवर पीक लागवड होणार, कृषी विभागाचा अंदाज पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये यंदाच्या खरीप हंगामामध्ये कृषी विभागाने सुमारे 145 लाख हेक्टरवर पीक लागवडीचे नियोजन केले असल्याची माहिती सध्या देण्यामध्ये आली आहे. आता यावर्षी 145 लाख हेक्टरवर पीक लागवड करण्यामध्ये येणार आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरी झाले हतबल. गेल्या पंधरवाड्यापासून आता राज्यामध्ये अवकाळी पावसाचे थैमान पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे देखील आदेश पाहायला मिळत आहेत. यामुळे आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. विकास कामांसाठी निधीची कमतरता नाही, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचे प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकसित भारताचे स्वप्न साकारत आहे. आता विकास कामांसाठी निधीची कमतरता नाही असे प्रतिपादन केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केले आहे.
शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे, ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता देखील आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.